नमस्कार, आपण पाहतात धाडस मराठी न्यूज. आजची ही बातमी आहे ढाणकी शहराला पोखरणाऱ्या अवैध धंद्यांची. ढाणकीत जुगार, मटका, ऑनलाईन जुगार, गावठी दारूची अवैध वाहतूक आणि गुटख्याची खुलेआम विक्री, अवैध रेती वाहतूक हे सगळं सुरू आहे डोळे झाक प्रशासनाच्या नाकाखाली. शहरातील जुन्या बसस्थानकासह गर्दीच्या चौकांमध्ये जुगार आणि मटका उघडपणे सुरू आहे. ऑनलाईन जुगाराने तर गरीब मजुराची घरं उद्ध्वस्त केली आहेत. लोभाला बळी पडलेले मजूर आपली जमापुंजी गमावत आहेत, कुटुंब रस्त्यावर येत आहेत आणि काही जण गुन्हेगारीच्या मार्गावर ढकलले जात आहेत. सर्वात गंभीर बाब म्हणजे या अवैध धंद्यामुळे महिला, नागरिक आणि शाळेत जाणाऱ्या मुलींच्या सुरक्षेला थेट धोका निर्माण झालाय. प्रश्न एकच आहे, ढाणकी शहरात कायदा लागू आहे की नाही? पोलीस प्रशासन झोपले आहे की जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे? या सगळ्या प्रकाराविरोधात दर्पण पत्रकार संघ रस्त्यावर उतरला आहे. अध्यक्ष संजय सलेवाड यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला आहे, प्रशासनाने त्वरित कारवाई केली नाही तर आम्ही वरिष्ठ पातळीवर तक्रार करत मोठे जन आंदोलन उभा उभारू असे त्यांनी सांगितले. धाडस झिरो झिरो सेवन या आधीच्या बातम्यांमधूनही स्पष्ट झाले आहे की काही ठिकाणी अवैध धंदे पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने सुरू आहेत. जर वेळेत कारवाई झाली नाही तर त्याचा सर्व परिणाम प्रशासन आणि पोलीस, बिटरगावचे पोलीस ठाणेदार जबाबदार असतील. ढाणकीतील जनतेचा संताप आता उफाळून येतोय आणि प्रश्न विचारतोय, अवैध धंदे बंद कधी होणार? गरीब कुटुंबाचा कळवळा कोण घेणार? हे आम्ही विचारत राहणार, कारण हे धाडस झिरो झिरो सेवन सत्य बोलणारा आवाज. धाडस मराठी.